महाराष्ट्राचे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह विधान करून महाराजांचा अपमान केला. तसेच त्यांनी यापूर्वी महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल अपशब्द वापरले होते. राज्याचे मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, कर्मवीर भाऊराव पाटील यांनी भीक मागून शाळा चालवल्या असे चुकीचे विधान केले होते. तसेच पनवेल येथील जगदीश गायकवाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कुटुंबाबद्दल आणि केंद्रीय मंत्री रामदास आठवले तसेच जोगेंद्र कवाडे, रासू गवई यांच्याबद्दल बदनामीकारक अश्लील शिवीगाळ करून समस्त आंबेडकरी चळवळीचा अपमान केल्याने कर्जत तालुका बौद्ध समाजाच्या वतीने निषेध करण्यात आला. यावेळी कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले. सदर निवेदनात जगदीश गायकवाड यांनी आंबेडकर घराण्यावर घाणेरडे वक्तव्य केले, तसेच सन्मान्य आंबेडकरी चळवळीतील नेत्यांना अश्लील शिवीगाळ आणि बदनामी वक्तव्य करून आमच्या भावना दुखावल्या आहेत, त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा आणि राज्यपाल भगतसिंग कोश्यारी, चंद्रकांत पाटील यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात यावी असे सदर निवेदनातून नमूद करण्यात आले. यावेळी कर्जत पॅन्थरचे राहुलजी डायमकर, हरिश्चंद्र यादव, ॲडव्होकेट कैलास मोरे यांनी मनोगत व्यक्त केले. कर्जतच्या नगरसेविका वैशाली मोरे, अरविंद मोरे, मनोज गायकवाड, सुशील जाधव, कुणाल माने, धर्मेंद्र मोरे आदी यावेळी उपस्थित होते. कर्जत लाईव्हसाठी प्रशिक गायकवाड, भिवपुरी.